नमस्कार, मी दीपाली, Dipali's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज ना अगदी सोप्या पद्धतीने तांदळाचे पळी पापड बनवले आहे. करायला हे पापड अगदी सोपे आहे आणि खायला खूप चविष्ट आहे. आता उन्हाळी वाळवण म्हटलं की आपण बरेच पदार्थ करतो, तर यामध्ये तुम्ही नक्की तांदळाचे पळी पापड ट्राय करा. अगदी चौपट फुलणारे, पण यामध्ये मी ना सोडा टाकला आहे ना पापडखार, तरी हे आपले पापड चौपट फुलतात. बघू शकता यामध्ये तुम्ही साईज बघा पापडाची सुरुवातीला आणि बघा कसे चौपट असे फुललेले आहे. इथे काही पापड मी तळून दाखवलेले आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि पापड सोळायचे आहे. बघू शकता या पद्धतीने मी तुम्हाला पापड तळून दाखवत आहे. खूप टेस्टी हे पापड लागतात. तुम्ही ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया. इथे एक ग्लास मी रेशनचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, पण रेशनचे तांदूळ घेतला तर पापड अगदी छान होतात. त्यामुळे जुना रेशनचा तांदूळ वापरायचा आहे. एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि छान चोळू चोळू त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तीन चार पाणी धुतल्यानंतर तांदूळ बुडेल इथपर्यंत पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाच ते सात तास किंवा तुम्ही हे पापड सकाळी करत असाल तर रात्री भिजवले तरी हरकत नाही. छान पाच ते सात तास झालेले आहे. बघू शकता तांदूळ छान भिजलेला आहे. यामधलं सर्व पाणी आपल्याला इथे काढून टाकायचं आहे आणि एका मिक्सरच्या पॉटमध्ये हे तांदूळ काढून घ्यायचे आहे. सर्व तांदूळ मी या पद्धतीने काढून घेतले आहे. यामध्ये सुरुवातीला मी एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि यामधलं अर्ध पाणी इथे वाटण्यासाठी वापरलं आहे. इथे कोणताही पदार्थ वाळवणाचा करायचा असले तर योग्य प्रमाण असलं ना की छान पदार्थ होतो. त्यामुळे सुरुवातीला अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. छान बारीक असं वाटून घेतलं आहे. इथे छान असं तांदूळ आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि जे पाणी उरलं आहे त्या पाणी आपल्याला हे पॉट धुवून घ्यायचं आहे. सुरुवातीला आता इथे मी वाटायसाठी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे मोजून आठ ग्लास इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. मी इथे आठ ग्लास पाणी टाकायचं आहे. को उन्हाळी पदार्थ म्हटलं की प्रमाण हे योग्य असलं पाहिजे. इथे मी एक कप तांदळासाठी दहा ग्लास आपल्याला पाणी वापरायचं आहे, पण सुरुवातीला इथे नऊ ग्लास पाणी टाकलं आहे आणि जे वाटण्यासाठी वापरलं आहे ते पण ग्लास मी इथे मोजलेलं आहे. त्यामुळे सुरुवातीला आता हे नऊ ग्लास पाणी इथे टाकून घेतलं आहे. छान चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे भांडं आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. गॅसवर ठेवल्यानंतर हाय फ्लेमवर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. इथे ढवळण्याची प्रोसेसर नाही का खूप महत्त्वाची आहे, कारण की तांदूळ शिजतो ना, त्यामुळे त्यामध्ये त्या मिश्रणामध्ये गुठळ्या किंवा आठळ्या तयार होतात, त्यामुळे इथे एक काळजी घ्यायची आहे की हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे आणि गॅसचा फ्लेम हा हाय ठेवायचा आहे. हे मिश्रण शिजायला साधारण वीस मिनिटं लागतात. हे मला लागलेले मिनिट आहे, तुम्हाला थोडे जास्त लागू शकतात, पण शक्यतो वीस मिनिटात आपले हे तांदूळ शिजले जाते. छान मी सतत ढवळत आहे, बघू शकता तुम्ही, कुठेच आपल्याला हे चमचा काढायचा नाही आहे. एखादा मिनटं काढला तर हरकत नाही, पण गॅसचा फ्लेम तेव्हा लो करायचा आहे आणि छान हाय फ्लेम आपलं हे मिश्रण शिजून घ्यायचं आहे. बघू शकता आता एक मिनटं काढलेला आहे मी चमचा आणि परत त्याला ढवळत राहायचं आहे. असंच करत हे सर्व मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवरच हे प्रोसिजर करायचे आहे, त्यामुळे लगेच हे तांदूळ आपले तांदळाचं जे पीठ आहे ते शिजले जाते आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. मी छान हे हलवत आहे आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे आपल्याला सारण शिजून घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये बबल्स तयार होतात आणि परत चमच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बुळबुळ फुटत आहे आणि लगेच हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. ही ते एकच काळजी घ्या तुम्ही की पापड करताना आपल्याला जे चमच्या साहाय्याने सतत ढवळत राहायचं आहे. दहा मिनिटात आपलं हे सारण हलकंसं घट्ट झालेलं आहे, बघू शकताय. सुरुवातीला खूप पातळ होतं आणि आता छान घट्ट झालेलं आहे, म्हणजे तांदूळाचं पीठ थोडं जास्त थोड्या प्रमाणात का होईना शिजलं आहे. सुरुवातीला हे दहा मिनिटातच हाय फ्लेम आपल्याला हे करून घ्यायचं, बघू शकता. आता मी सुरुवातीला नऊ ग्लास इथे पाणी टाकलं आहे आणि एक ग्लास पाणी तुम्हाला नंतर गरम करून टाकायचं आहे. या पद्धतीने छान पाणी टाकल्यानंतर चमचा साहाय्याने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी मिक्स केलेलं आहे आणि बुळबुळी छान फुटलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण हे बेतानच टाकायचं आहे किंवा पापड खारट होऊ शकतात म्हणून इथे मिठाचं प्रमाण बेताने टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा चमच चिली फ्लेक्स टाकला आहे, अर्धा चमच जिरे टाकलं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला इथे मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी आपल्याला हे मिश्रण घट्ट झालं आहे, बघू शकता या पद्धतीने मी पळीच्या साहाय्याने तुम्हाला दाखवत आहे. अगदी आपलं मिश्रण शिजलेलं आहे, पण तरी नं तरी या मिश्रणाला आपण एखादा किंवा पाच मिनिट आपल्याला याला उकळी दोन तीन उकळ्या काढून घ्यायच्या आहे. पीठ छान हे शिजलं जातं, मिश्रण छान शिजल्यामुळे पापड अगदी करायला सोपे जातात आणि जेव्हा आपण ते टाकतो ना त्यामध्ये ते निघायला पण इझी जातं. बघू शकता मी दाखवत आहे चमच्याला अशा बोटाने करून बघायचं आहे. पीठ जर सेपरेट राहत असेल तर हे मिश्रण आपलं शिजलं आहे असं समजा. त्यानंतर एक दोन मी उकळ्या काढून घेतलेले आहे आणि गॅसचा फ्लेम बंद करून घेतलेला आहे. बघू शकता हे थोडंसं हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे. एक प्लास्टिकची शीट घ्यायची आहे, त्यावर थोडं थोड्या साईजचे हे पापड करून घ्यायचे आहे. जर मोठ्या साईजचे केले ना तर हे पापड चिटकू शकतात आणि काढ शेवटी काढायच्या वेळेस खूप त्रास होतो, फाटतात हे पापड. त्यामुळे छोट्या साईजचे पापड इथे टाकून घ्यायचे, थोडेसे जाडसरच हे पापड टाकून घ्यायचे आहे.
या साईजचे मिडियम साईजचे आपल्याला हे पापड टाकून घ्यायचे आहे. मी या पद्धतीने सर्व पापड टाकून घेतले आहे आणि तुम्ही हे पापड उन्हामध्ये सुद्धा वाळू टाकू शकता किंवा हवेखाली हे पापड छान सुकले जातात. मी हे थोड्या वेळासाठी उन्हामध्ये ठेवलं आहे. नंतर रात्रीला हे छान फॅनखाली वाळू घातलेले आहे. छान फॅनखाली हे पापड अगदी हलक्या पद्धतीने वाळले जातात. अशाच पद्धतीने मी हे पापड टाकून घेतले आहे. हे एकच शीट मी तुम्हाला दाखवले आहे, बाकीचे दुसऱ्या शीटवर मी हे पळीनं पापड टाकून घेतले आहे. अगदी याच पद्धतीने टाकून घ्यायचे आहे आणि तुम्हाला जर उन्हामध्ये वाळू घालायचे तर उन्हामध्ये हे लगेच सुकतात किंवा हवेखाली हे फॅनच्या हवेखाली पण घरात पण सुकतात. मी दोन्ही पद्धतीने केलेलं आहे. काही घरात वाळू घातलेलं आहे, काही बाहेर वाळू घातलेलं आहे. बघू शकता छान हे वाळलेलं आहे. एक साईड छान वाळलेलं आहे. आता दुसऱ्या साईडला इथे टर्न करून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने हे दुसऱ्या साईडला पण छान वाळू घालायचे आहे आणि त्यानंतर एक ते दोन दिवसाचे ऊन दाखवून द्यायचे आहे. त्यामुळे हे खूप दिवस वर्षभर टिकतात. त्यामुळे हलकीशी दोन दिवसाची ऊन याला दाखवून द्यायची आहे. छान आपले पापड तयार झालेला बघू शकता तुम्ही. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपी. तोपर्यंत बाय.